काय असतं माहिती आहे का, जे माणसाचं जे प्रेम असतं ना, आपण एवढा वेळ जे सर्व थांबलत ना, ते सर्व मागची टीम आहे हे प्रेमापोटी. सहदेव भाऊ म्हणजे आमचा एक ढाण्या वाघ आहे आणि आमचा स्पेशल माणसाचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आम्हाला आता बारा एक वाजता आलं आहे, पावणे एक. आम्ही का थांबलोय? कारण की आमचा स्पेशल माणूस आहे.
हे जे कार्यक्रम सध्या काय ते भाड्याने विकत आणलेले नाही असं.
सध्या बॉल आडून नाही का?
प्रेमापोटी आणलेले आहे.
तसं ऐका तर ऐका तर या ठिकाणी सन्माननीय आमचे या ठिकाणी सर्वजण मातंग अस्मिता संघर्ष टीम नवी मुंबईच्या वतीने या ठिकाणी सहदेव भावना आणि माझ्या बट्टेवाड परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा.
प्रेमापोटी आले सगळं.
शुभेच्छा अशा आहेत का की असे गुणी कार्यकर्ते आपल्या मातंग समाजामध्ये जन्माला आलेत म्हणून त्यांच्या शुभेच्छा आणि त्यांना शुभेच्छा. आणि मी मी माझं भाग्य समजतो की सहदेव भाऊच्या वाढदिवसाला मी या ठिकाणी पोहोचलो, मी माझं भाग्य समजतो. म्हणून आपल्यासाठी आज सहदेव भाऊ कोण आहेत? विठ्ठल आहेत, विठ्ठल पांडुरंग आहेत. म्हणून त्यांच्यासाठी मी छोटंसं गाणं सादर करतो तुमच्यासाठी.